I News.
Satana नगर परिषद अ, सार्व Satana नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम घोषित झालेला आहे. तरी माझी सर्व अ, राजकीय पक्षांच्या उमेदवारांना आणि अ, सर्वांनाच अशी विनंती आहे की आदा आदर्श आचारसंहितेचं पालन करावं. जे काही बॅनर्स, बोर्ड, पोस्टर्स लागत आहेत त्याची परवानगी नगर परिषदेकडनं प्राप्त करून घ्यावी. ट्वेंटी फोर बाय सेवन आपली अ, एक खिडकी अ, परवानगी, आपला जो एक खिडकी परवानगी क- कक्ष आहे तो सुरू आहे. अगदी सुट्टीच्या दिवशीही सुरू असतो. अ, तिथूनच वेगवेगळ्या परवानग्या दिल्या जातात. अ, तरी सर्व आपली निवडणूक आहे ती शांत शांतपणे अ, पार पडावी यासाठी आपण सर्वांनी खबरदारी घ्यावी. तसेच अ, निवडणुकीसाठी अ, अनर्हतेच्या काही बाबी आहेत. आपल्या ॲक्टच्या कलम सोळानुसार ज्या मुद्द्या मुद्द्यामुळे उमेदवार हा अपात्र ठरू शकतो त्यामधला एक मुद्दा आहे की त्याला नगर परिषदेचं नादेय प्रमाणपत्र लागतं. तरी सर्वांनी आपल्या ज्या वेगवेगळ्या थकबाक्या आहेत त्या वेळीच भरून अ, नगर नगर परिषदेकडनं नादेय प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावं. अ, नगर परिषदेच्या पूर्ण कार्यक्रमासाठी अ, अ, आपले निवडणूक निर्णय अधिकारी आहेत कैलास चावडे सर तथा तहसीलदार, त्यांच्या नियंत्रणामध्ये अ, पूर्ण हा कार्यक्रम सुरू आहे आणि वेगवेगळी पथकं आपण स्थापन केलेली आहेत. आचारसंहिता पथक आहे. तसंच आता उद्यापासून नामनिर्देशनाची जी पडताळणी सुरू होणार आहे त्यासाठी आपण चार पथकं स्थापन केलेली आहेत आणि कोणत्याही वेळी काही जरी अडचण आली तरी अ, संपर्कात राहावं. अ, बस, धन्यवाद.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.